बदलापुरातील सिद्धिविनायक चिरायू बाल संस्कार वर्ग व Tanisha bright beginning pre school या संस्कार वर्गाचा व शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात संपन्न झाला. 28 जानेवारी रोजी म्हाडा कॉलनी येथे या वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिद्धिविनायक चिरायू बाल संस्कार वर्गाचं हे तिसरं तर त्यांच्याच ब्राईट बिगिनिंग प्री स्कूलचं हे पहिलं वार्षिक स्नेहसंमेलन होतं. या संमेलनाची सुरुवात माजी नगराध्यक्ष राम पातकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या सर्वेसर्वा वैशाली जामघरे व विश्वास जामघरे यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. तसेच विद्यार्थ्यांनी गीत सादर करून पाहुण्यांचे व पालकांचं स्वागत केलं. पालकवर्गही यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शाळेमध्ये वर्षभर घेतल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा, त्यामध्ये चित्रकला, हस्तकला, श्लोक पठण, वेशभूषा इत्यादी स्पर्धांमध्ये विजेत्या ठरलेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन कौतुकाची थाप देण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध नृत्यांचं सादरीकरणही केलं. यावेळी उपस्थित असलेल्या पाहुण्यांनी वैशाली जामघरे व इतर शिक्षकांचं कौतुक केलं व या स्नेहसंमेलनाबद्दल वैशाली जामघरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी पहिल्यांदा वैशाली जामकरेंना धन्यवाद देईल की बदलापूरसारख्या ठिकाणी तनिषा बिगिनिंग प्री स्कूल चालू केलं आणि मी आत्ता पूर्ण कार्यक्रमामध्ये होतो की त्यांनी जे मुलांवरती, बाल मुलांवरती संस्कार चालू केलेले आहेत ते वाखाणण्यासारखे आहेत. पहिल्यांदा म्हणजे गणपती. गणपतीचा आदर्श म्हणजे काय? गणपतीचे डोळे चांगले आहेत, तीक्ष्ण आहेत आणि त्याच्या हातामध्ये अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं आहे. त्याचं पोट मोठं आहे, जे काय असेल ते पोटात घालायचं. कान मोठं आहे तर कान म्हणजे इकडनं ऐकायचं आणि तिकडनं सोडून द्यायचं, वाईट वाईट सोडून द्यायचं, चांगलं ठेवायचं. अशा प्रकारचं मुलांवरती संस्कार चालू केलेले आहेत आणि मला खात्री आहे ही मुलं भविष्यामध्ये भारताचे चांगले नागरिक होतील आणि भारत देश बलशाली करण्यासाठी त्यांचा मोलाचं सहकार्य असेल. मी त्याकरता वैशाली मॅडमना धन्यवाद देतो आणि मला बापू गानूला आम्हाला इथे बोलवलं आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी सौ वैशाली विश्वास जामघरे, सिद्धिविनायक चिरायू बालसंस्कार वर्ग संचालिका आणि Tanisha's bright beginning pre school. आमच्या शाळेचे हे पहिलं ॲन्युअल फंक्शन आणि बालसंस्कार वर्गाचं तिसरं ॲन्युअल फंक्शन. पण तुम्ही एकंदरीत पालकांचा आणि मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता तुम्हाला लक्षात येतच असेल की आमच्या मुलांवर कशा प्रकारचे संस्कार होत आहेत, तसेच आमच्या शाळेमध्ये कशा प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे, हे तुम्हाला आमच्या मुलांच्या एकंदरीत त्यांच्या कलागुणांवरनं किंवा त्यांच्या तुम्हाला गर्दीवरून समजत असेल की कसा आमच्या शाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मुलांना मुख्य म्हणजे मी स्वतः चाइल्ड काउन्सिलर आहे, त्याचबरोबर बालसंस्कार वर्ग शिक्षिका. म्हणजे मुलांचं हेच वय आहे की त्यांचा मेन पाया भक्कम असणं आणि त्याचं काम मी आणि माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या सहकारी करत आहेत. आणि आज आमच्या ह्या कार्यक्रमाला चांद चार लावले आहेत आमच्या पातकर सरांनी आणि गानू काकांनी, कारण की गानू काकांचा मला प्रत्येक कार्यक्रमात म्हणतात ना, प्रत्येक वेळेस त्यांचा खूप सोबत असते, तशीच आता पातकर सरांची आहे. आणि मुख्य म्हणजे खारीचा वाटा म्हणेल की माझ्या या सगळ्या कार्यक्रमाला माझे मिस्टर विश्वासजी जामघरे यांचासुद्धा तेवढाच मोलाचा मला म्हणजे म्हणतात ना, एक म्हणतात यशस्वी स्त्री पुरुषाच्या मागे जशी स्त्री आहे तशा माझ्या यशामागे माझ्या मिस्टरांचा हात आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt, यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.